हो, इथं इथं इथं. हो, कोपऱ्यात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Sarpmitra Rohan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला खूप दिवसातून नाईटचा rescue कॉल आलेला आहे. तर rescue कॉल आपल्याला आहे बोलटे वस्ती संसर इंदापूर तालुका या ठिकाणाहून आपल्याला rescue कॉल आलेला आहे. तर पंढरीनाथ भोटे यांनी आपल्याला फोन केला होता. तर आपण चाललेलो आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर साप बघूयात कोणता आहे. मित्रांनो, इकडून काय साप दिसत नाही नीट, तर आपण पलीकडच्या साईडून जो आहे तो साप बघूयात. या डब्याच्या खाली साप बसलेला आहे, तर बघूया आपण साप कोणता आहे. तर मित्रांनो, इकडे साप आपल्याला दिसलेला आहे, एका डब्याच्या खाली बसलेला आहे. आणि तो साप मित्रांनो जो आहे तो भारतातले चार मुख्य विषारी साप आहेत, नाग, मन्यार, घोणस आणि फुरसुंगी. या चार मुख्य विषारी सापांपैकी मित्रांनो हा जो एक आहे इंडियन स्पेक्टिकल कोबरा, ज्याला की आपण मराठीमध्ये भारतीय नाग असं म्हणतो. आणि हा साप मित्रांनो विषारी आहे. तर आपण याला बाहेर काढून तुम्हाला दाखवतो.
तोंड काढलं.
तर मित्रांनो, आपण आता सापाला बाहेर काढूयात. तर या डब्याच्या खाली साप बसलेला आहे आणि आता सापाला आपण बाहेर काढतोय.
हम्म इथं
तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडून साप बाहेर आलेला आहे.
इकडून आत. हो, इथं इथं इथं.
हेड दिसते त्याचं, बाहेर काढतोय.
हो, कोपऱ्यात.
आणि मित्रांनो, साप तुम्ही बघू शकता किती मोठा असा साप या डब्याच्या खाली बसला होता. तर मित्रांनो, या आपण विषारी सापाला सेफली rescue केलेला आहे मित्रांनो. तर आपण आता सापाला पॅक करूया आणि सापाला मित्रांनो आपण जे आहे ते मानवी वस्तीपासून लांब नेऊन सोडणार आहे. कारण का मित्रांनो, हा साप जो आहे तो विषारी आहे आणि हे साप जर वापस मानवी वस्तीमध्ये आला तर मित्रांनो या सापाच्या जीवाला धोका होऊ शकतो आणि लोकांनाही या सापापासून धोका होऊ शकतो. या कारणामुळे आपण या सापाला वस्तीपासून, मानवी वस्तीपासून आपण लांब सोडणार आहे. तर चला मग आपण या सापाला पटा पटकन पॅक करूयात आणि जाऊया रिलीजसाठी.
काडपिटी उदबत्ती आणा. काठी ना घेऊ.
हा, उदबत्ती काडीपेटी आणा थोडस. ते माघारी फिरतय रे.
हा, बघा की, बघा लवकर. पुष्टा नाही. बॅटरी.
तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता की आपण सापाला सेफली पॅक केलेला आहे आणि आता आपण जाणार आहे रिलीजसाठी. तर मित्रांनो, आपण आत्ता rescue केलेल्या नागसापाला आपण इकडे रिलीजसाठी घेऊन आलेलो आहे आणि हे मानवी वस्तीपासून लांब आलेलो आहे मित्रांनो आपण, आणि या सापाला आपण इथं रिलीज करणार आहे. तुम्ही बघू शकता आपण इथं रिलीज करतोय सापाला. तर मित्रांनो, आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा व्हिडिओला आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.